सांगलीतील वसंतदादा घराण्याने धरली भाजपाची वाट. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या नातसून जयश्रीताई पाटील यांनी भाजपात केला प्रवेश. भाजपाचे ज्येष्ठ नेते व उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांच्या उपस्थितीत जयश्रीताई पाटील यांनी भाजपात केला प्रवेश. जयश्रीताई पाटील या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष व स्वर्गीय माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी आणि खासदार विशाल पाटील यांच्या आहेत वहिनी. मंत्री चंद्रकांत पाटलांनी जयश्रीताई पाटील यांच्या घरी जाऊन भेट घेत चर्चा करत केला पक्षप्रवेश. बुधवारी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत अधिकृत पक्षप्रवेश होणार असल्याचे चंद्रकांत पाटलांनी केले जाहीर. विधानसभा निवडणुकीमध्ये जयश्रीताई पाटील यांनी बंडखोरी करत लढवली होती निवडणूक. काँग्रेस पक्षाकडून जयश्रीताई पाटील यांना पक्षातून करण्यात आले होते निलंबन.
या राज्यामध्ये दोन हजार चौदा साली माननीय नरेंद्रभाई मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून आणि त्याच वेळेला सहा महिन्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झाल्यापासून सर्वसामान्य माणसाला पहिला विकासाचा विश्वास निर्माण झाला की ही माणसं आता आमच्या आमच्या आयुष्याचं भलं करणार.
स्वातीताई वर घ्या तुमचं.
अकरा वर्षानंतर मोदीजींच्या पंतप्रधान पदाला अकरा वर्ष झाल्यानंतर पंचवीस कोटी लोकं दारिद्र्य रेषेच्या वर आले. हा भारताचा आकडा नाही, हा जागतिक आकडा आहे. तसंच नेत्यांनाही असं वाटलं की आता भवितव्य जे आहे ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आणि चौदापासून माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावर विरोधी पक्षांची भारतीय जनता पार्टीकडे येण्याची रांग लागली, रीघ लागली. आम्ही सगळ्यांना त्या त्यावेळेला अतिशय रिस्पेक्टफुली, अतिशय सन्मानाने घेतलं आणि त्यातल्या एकालाही पश्चाताप झाला नाही की अरे काय कुठून आलो भारतीय जनता पार्टी, आगीतून निघालो, फवाड्यात पडलो, असं नाही झालं. देवेंद्रजीने प्रत्येकाला काही ना काही सन्मान दिला. समरजितराजे घाटगे असेल, म्हाडाचा चेअरमन केला, हर्षवर्धन पाटील असेल, शुगरच्या राष्ट्रीय फोरमचा अध्यक्ष केला. अशी मोठी यादी आहे. अतुल भोसलेपासून की अतुल भोसलेंच्या कारखान्यापासून, बँकेपासून ते आमदार करण्यापासून मोठी यादी आहे. मध्ये ब्रेक झाला नसता उद्धवजीने एकोणीसला स्वतःच्या तत्कालिक, म्हणजे ते अळवावरचं पाणीच झालं, तत्कालिक स्वार्थासाठी जर असा निर्णय घेतला नसता तर महाराष्ट्र एव्हाना कुठल्या कुठे गेला असता. खूप गॅप पडली. त्यांच्या पक्षाची पिछेहाट झाली, मगाशी म्हटल्याप्रमाणे अळवावरचं पाणी झालं आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा मोठा सेटबॅक बसला. तर राजकारणामध्ये सरकार नसेल तर लोकं बिचकतात.
पुन्हा सरकार आलं, पुन्हा तेच, एकनाथजींकडे लोकं जात आहेत, अजितदादांकडे जात आहेत, बी जे पीकडे जात आहेत. प्रत्येकाचं आपलं आपलं एक नेचर आहे, त्या नेचरप्रमाणे तो जात असतो. वसंतदादा कुटुंबाचं नेचर हे भारतीय जनता पार्टीशी जुळणारं नेचर आहे. भारतीय जनता पार्टी दीनदयाळ उपाध्यायांचा अंत्योदय मानतं. शेवटच्या माणसाला भाकरी मिळाली पाहिजे, रांगेतल्या शेवटच्या माणसाला भाकरी मिळाली पाहिजे, या तत्त्वज्ञानावर आम्ही काम करतो. वसंतदादांचं तत्त्वज्ञान हे हेच होतं की ते माणसामध्ये, म्हणजे वसंतदादा खूप धार्मिक होते की नाही मला मला वाचनात नाही आलं, देव तासनतास पूजा करायचे, येईल त्याची काळजी करायची, आणि त्यामुळे हे नेचर जुळणारी वसंतदादांची फॅमिली ही बी जे पीशी जोडली जावी असा देवेंद्रजींचा खूप प्रयत्न होता. पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ यावी लागते, ती वेळ आज आली. कारण जयश्री वहिनींना गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या सगळेच प्रयत्न करत होते. पण शेवटी त्यांनी शांतपणे निर्णय केला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी शांतपणे निर्णय केला. देवेंद्रजींचं नेतृत्व, देवेंद्रजींचं व्यक्तिमत्व त्यांना भावलं. त्या काल मला असं म्हणाल्या की मला देवेंद्रजींच्या उपस्थितीत प्रवेश करायचा आहे, कारण दोनदा भेटल्यानंतर मला बरं वाटलं या माणसाला भेटून. तर असं देवेंद्रजींचं नेतृत्व, अशी देवेंद्रजींची पार्टी ही वहिनींना भावली, पटली आणि आज त्यांचा प्रवेश बुधवारी होईल, याला म्हणता येईल फॉर्मली, पण आज त्यांचा प्रवेश झाला आणि त्यांची सगळी टीम, त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांचा एकही माणूस कधी गेला नाही. आता आता एकही माणूस बाहेर राहणार नाही, तो त्यांच्याबरोबर बी जे पी देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणत्या कारणासाठी पक्ष प्रवेश करतात?
तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की गेली दहा वर्ष मी राजकारणात आहे आणि काँग्रेस पक्षांनी निलंबित आपल्याला केलं, त्यामुळे कुठल्या तरी पक्षात आपल्याला जायलाच पाहिजे. आणि मला भारतीय जनता पक्ष हे देवेंद्र आदरणीय devendrafadnavis यांना भेटल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्या लोकांचं काम करणारा, आपल्याबरोबर राहणारा असा नेत्या नेते ते आहेत. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतला. कारण तुम्हाला माहिती आहे की चंद्रकांत दादा स्वतः इथे आले आणि त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं की आपण आपल्या पक्षाबरोबर यावं. तुमच्याच कार्यकर्त्यांचं मेन म्हणजे आपल्याला कार्यकर्त्यांची मला सर्वात मोठी काळजी आहे आणि मी कार्यकर्त्यांसाठीच राजकारणात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना कसं पुढे जाता येईल किंवा आपल्या SANGLIचं भलं कसं होईल यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना हे एवढंच सांगितलं की तुमच्या उपस्थितीतच माझा प्रवेश व्हावा आणि त्यांनी ते मान्य पण केलं. आणि तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय कसा मिळेल याचा मी तुम्हाला शब्द देतो, असा शब्द त्यांनी दिल्यामुळे मी आता भारतीय जनता पक्षात जायचा निर्णय घेतलेला आहे.
तुमच्यासमोर दोन ऑप्शन होते,
अजितदादा
हा,
एक ajitpawar.
अजितदादांच्या राष्ट्रवादीची तुमची चर्चा
हा,
इतर इतर लोकांशी इतर चर्चा.
अजितदादांच्या राष्ट्रवादी तुमची चर्चा सुरू होते.
भाजप आणि राष्ट्रवादी ajitpawar यापैकी भाजप का निवडला, अजितदादा का निवडला?
सांगितलं की आत्ताच.
नाही, अजितदादांशी काय चर्चा झाली होती, त्यापेक्षा काय उजवं वाटलं भाजपमध्ये?
नाही, भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि मोठ्या पक्षात जाणं, मी गेले तीन महिने सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली की आपण काय केलं पाहिजे आणि सर्वांचा असा निर्णय झाला की आपण एका मोठ्या पक्षातच जाऊया, म्हणजे राष्ट्रीय पक्षात जाऊया. आणि त्यांच्या इच्छेप्रमाणेच मी हे सगळं केलेलं आहे. कारण गेले दोन तीन महिने मी त्यांच्याशी सगळ्यांशी, अगदी सिनियर लोकांशी किंवा आपल्या सर्व कार्यकर्त्यांशी मी बोलली आहे आणि त्यांनी जो निर्णय दिला आहे तो मी मान्य केला आहे. आणि मी ते सुद्धा सांगितलंय की माझे कार्यकर्ते जे म्हणतील ते मी करणार आहे.
कौटुंबिक पातळीवर चर्चा झाल्यात का? कारण आपले जावई बापू काँग्रेसमध्ये आहेत, विशालदादांचं तुमचं राजकीय बॉन्डिंग चांगलं झालं अलीकडच्या काळात, दोघांची कन्सर्न झाले का?
हां,
दोघांचं काय मत आहे?
नाही, हे बघा, काँग्रेस पक्षातनं आपल्याला काढलं मला म्हणजे, तर तेव्हा आपल्याला कळलं ना की आपल्याला दुसऱ्या पक्षात कुठल्या तरी गेलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांसाठी गेलं पाहिजे.
गेलं चर्चा झाली का? भाजप बरोबर जाताना त्यांच्यासोबत काय चर्चा झाली का?
हा,
त्यांचं त्यांची मतं घेतली का?
आता पक्षातनच काढल्यावर त्यांची मतं कशी घेणार?
नाही, कुटुंबाच्या कौटुंबिक पातळीवर होतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.